जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप सर, विशेषपणे जोशी मॅडम आणि आपले शाहीर डॉक्टर संदीपान जगदाळे सर, आमच्या पत्रकार संघाचे अध्यक्ष रविकिरण सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष संजयजी राजोळे, जिल्हा कार्याध्यक्ष गंगाधर टिगोळे, आमचे उपाध्यक्ष वामन अंकुश आणि कोषाध्यक्ष राजकुमार बुडापे आणि सर्व पत्रकार बांधवांनो, आज आपण 6 जानेवारी हा दर्पण दिन म्हणून साजरा करतो आणि बऱ्याच वर्षापासून आपण वेगवेगळे उपक्रम यामध्ये राबवलेले आहेत. प्रमुख पाहुण्यांना मी सांगू इच्छितो की आपण ग्रामीण भागामध्ये सुद्धा सर्वरोग निदान शिबिर असेल, नेत्ररोग शिबिर असेल, हे असे काही आपण उपक्रम राबवलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस आपण एका संस्थेला सोबत घेऊन हा कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. गतवर्षी महात्मा बसवेश्वर महाविद्यालयात होता, यावर्षी आपण दयानंद महाविद्यालयात करतोय, पुढच्या वर्षी आणखी कुठे करूया. तर मला हे या निमित्ताने हे सुचवायचं आहे की पत्रकार बांधवांचा हा सन्मान झाला पाहिजे. त्यांच्या पाठीवर थाप दिली तर ते तेवढ्याच वेगाने आणि चांगल्या क्रियाशीलतेने काम करतील. तर आज आपण या निमित्ताने एकत्र जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी दयानंद महाविद्यालयाचे, दयानंद शिक्षण संस्थेचे मी आभार मानतोय की त्यांनी आपल्याला हे सगळं सेटअप उपलब्ध करून दिलेलं आहे आणि तसेच आपले पाहुणे मंडळी सुद्धा आपल्याला लाभलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला बोलणार आहेत सगळेजण. तर मी थोडक्यात एक आपल्या पत्रकार संघाची पार्श्वभूमी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. 2018ला आपली या संस्थेची स्थापना झालेली आहे. संस्थापक अध्यक्ष म्हणून आमचे रविकिरण सूर्यवंशी आहेत. 2018 पासून आपण सातत्यानं पत्रकारांच्या प्रश्नासाठी काम करत आहोत. आम्ही मुंबईला आदिती तटकरे या जी राज्यमंत्री होत्या तत्कालीन, आपल्या विभागाच्या राज्यमंत्री होत्या माहिती व जनसंपर्कच्या, त्यावेळेस आम्ही त्यांना पत्र दिलं होतं की आपल्या ST महामंडळाच्या सुविधा असतील, पत्रकार गृहनिर्माणाचे विषय असतील, अशा बरेच विषय आम्ही त्याच्यामध्ये रेखांकित करून आम्ही ते पत्र दिलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एका विषयासाठी यश आलं होतं की त्यांनी सांगितलं होतं की बाबा आपण जो ह्याचा ST महामंडळाचा कोटा आहे तो आपण वाढवूया आणि जास्तीत जास्त बसेसमध्ये आपल्याला कसं उपलब्ध करून देता येईल ते पाहूया. या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला शुभेच्छाही देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.